अण्णा हजारे आजपासून उपोषणाला बसलेत. लोकपालसाठी अण्णा हजारे आक्रमक झालेले आहेत. सरकारनं दिलेला शब्द न पाळल्यानं अण्णा हजारे आजपासून उपोषणाला बसलेत. दरम्यान Girish Mahajan हे समजूत काढायला येऊ नका असं अण्णा हजारेंनी Saam TVशी बोलताना म्हटलंय. महाजन आज राळेगण सिद्धीमध्ये अण्णांची भेट घेणार होते, मात्र अण्णांनी गिरीश महाजनांना राळेगण सिद्धीमध्ये न येण्याचा सल्ला दिलाय. अण्णांच्या इशाऱ्यानंतर गिरीश महाजनांनी राळेगण सिद्धीचा दौरा रद्द केलाय. त्यामुळे आता हे उपोषण चांगलंच तापण्याची शक्यता आहे. लोकपालसाठी अण्णा हजारे पुन्हा आक्रमक झाले. सरकारवर तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त करताना अण्णा हजारेंनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूया.
असं वाटलं होतं की यांनी खूप आश्वासन दिले होते या नरेंद्र मोदी सरकारने. विधानसभेत काय काय बोलले हे लोक आणि आता 5 वर्ष बोलायला तयार नाहीत. ह्या नरेंद्र मोदींना 34 वेळाला पत्रव्यवहार केला, 34 वेळाला एकाचंही उत्तर नाही. एवढे खोटं बोलणारे पंतप्रधान असतील तर या देशाचं काय होणार, हा मला थोडासा धोका वाटतो. काय की Girish Mahajan जरी भेटीला आले तरी गिरीश महाजनांकडून प्रश्न सुटणार नाही. दिल्लीमध्ये आले होते ना, पण नरेंद्र मोदींनी मानलंच नाही. 9 महिने झाले आश्वासन दिलेत Girish Mahajan आणि मुख्यमंत्र्यांनी, तरी सुद्धा पालन नाही. हे काय सरकार आहे का वाण्याचं दुकान आहे? लोकपालाचा कायदा झाल्यानंतर 1 वर्षाच्या आतमध्ये राज्याने lokayukta कायदा करावा विधानसभेत. आता आपल्या सरकारला 4 वर्ष होत आले, 4 वर्ष झाले, अजून lokayukta केला नाही. आणि सुरुवातीला सत्तेवर येण्याच्या आधी मुख्यमंत्री म्हणत होते आम्ही सत्तेवर आलो तर आपल्या कल्पनेतला कायदा आपण करू असं म्हणाले होते. आणि 4 वर्ष झाले. आता त्यांनी कॅबिनेट निर्णय घेतला. कॅबिनेट निर्णय झाला म्हणजे कायदा झाला नाही.
दरम्यान याच विषयासंदर्भात Girish Mahajan यांच्याशी बातचीत केली आमची प्रतिनिधी वैदेही काणेकरनं.
आपल्यासोबत या ठिकाणी मंत्री Girish Mahajan आहेत. गिरीशजी, खरं बघायला गेलं तर अण्णा हजारे यांची काहीशी नाराजी अजूनही तुमच्यावर बघायला मिळते. तुम्ही त्यांना भेटायला जाणार होतात, मात्र येऊ नका असा संदेश त्यांनी दिलेला आहे. काय नेमकं आहे?
नाही, येऊ नका नाही, ते म्हणले बा मला उपोषणाला बसायचंच आहे. मी अण्णांना म्हटलं बा तुम्ही बसू नका, मी तुम्हाला बसू देणार नाही, प्रेमात त्यांना सल्ला दिलेला होता. म्हटलं विनंती केली होती, मी म्हटलं अण्णा तुम्हाला बसू, ते म्हणे पण माझा निर्णय झालेला आहे, मी आज उपोषणाला बसणारच आहे. आणि म्हणून मग मी जाण्याचं त्या ठिकाणी थांबवलं. अण्णांकडे मी केव्हाही जाऊ शकतो, केव्हाही येऊ शकतो, तसे माझ्या अण्णांचे स्नेह आहे, संबंध आहेत, पण तो तुम्ही आल्यावर आज उपयोग होणार नाही असं अण्णा मला त्या ठिकाणी, अण्णांचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत तेही म्हणाले मला, आणि म्हणून मग मी स्वतःच थांबून गेलो. पण तो अण्णांची जी मागणी होती, आपण काल बघितलं असेल, मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही इतका महत्त्वपूर्ण निर्णय केला लोकायुक्ताच्या बाबतीमध्ये. माननीय मुख्यमंत्री स्वतः सांगितलं की मुख्यमंत्री पण याच्या दायऱ्यामध्ये आले पाहिजे लोकायुक्तांच्या, आणि तो निर्णय मी त्या ठिकाणी केला. महाराष्ट्र राज्य हे देशामधलं पहिलं राज्य आहे की त्यांनी हा इतका महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी काल कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे. दुसरा विषय स्वामीनाथन आयोगांचा होता. अण्णांचं म्हणणं होतं की शेतकऱ्यांना 1.5 पट भाव मिळाला पाहिजे उत्पादन खर्चावर आधारित. आपण तो सुद्धा लागू केलेला आहे. स्वामीनाथन आयोग आपण या ठिकाणी लागू केलेला आहे. आज आपण सगळ्या राज्यामध्ये खरेदी बघितली असेल, मग मका असेल, तूर असेल, ज्वारी असेल, धान असेल, सोयाबीन असेल, ही सगळी खरेदी आपण आता कापसापासून ही सगळी या भावावरच करतोय आणि म्हणून शेतकऱ्यांना कुठेतरी यावर्षी चांगला भाव त्या ठिकाणी मिळायला लागलेला आहे. तिसरी अण्णांची मागणी होती की जे ठिबक सिंचन आहे, ड्रीप इरिगेशन, की ज्यामुळे शेतकऱ्यांना पाणी बचत होणार आहे आणि उत्पन्न त्यांचं वाढणार आहे. अतिशय चांगली भावना अण्णांची आहे.